दरवर्षीप्रमाणे कार्तिक पौर्णिमेला सोनाळा येथे श्री संत सोनाजी महाराज यांच्या यात्रेचे आयोजन मोठ्या उत्साहाने सोनाळा संत नगरीमध्ये केले जाते. पंचक्रोशीतील भाविक हजारोंच्या संख्येने यात्रेमध्ये सहभागी होतात. श्री संत सोनाजी महाराजांच्या दर्शनाला येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. श्री संत सोनाजी महाराज यांचा भव्य मोठा असा 3 मजली रथ असून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी रथाला पाण्याने स्वच्छ केले जाते व त्यानंतर रथाला शुद्ध खाण्याचे तेल लावण्यात येते व दुसऱ्या दिवशी रथाला रात्री 6 ते 12 पर्यंत फुलांनी सजवण्यात येते व रात्री 12 वाजता रथाची पूर्ण गावांमध्ये मिरवणूक काढण्यात येते आणि त्याच रात्री प्रकाश बाबा चौक येथे मध्य गावांमध्ये रथाला थांबविण्यात येते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता प्रकाश बाबा चौकातून रथाला मध्य गावांमधून पुढे सोनाजी महाराज मंदिरापर्यंत प्रदक्षिणा सुरू करण्यात येते. रथ सकाळी 8 वाजता प्रकाश बाबा चौकातून निघाल्यानंतर रथाला स्वतःच्या जागेवर दुपारचे 12 वाजता श्री संत सोनाजी महाराज मंदिराजवळ दहीहंडीचा कार्यक्रम सुरू केला जातो. कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे हा उत्सव सलग दुसऱ्या वर्षी रद्द झाला आहे. तरी 25 लोकांच्या उपस्थितीमध्ये रथाचा महोत्सव साजरा करण्यात येत असून लोकांची गर्दी होऊ नये म्हणून प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. तरी श्री संत सोनाजी महाराज याचे मंदिर उघडे असून भाविक कोविड-19च्या नियमांचे पालन करून दर्शन घेऊ शकतात. त्याकरिता मंदिर प्रशासनाने भाविक भक्तांकरिता सर्व ती व्यवस्था केली आहे. सुरेश मानकरसह पवन मानकर, विदर्भ न्यूज, सोनाळा.